कर्माचा सिद्धांत भाग 6 यामध्ये आज आपण पाहणार आहोत धार्मिकांवर संकटे तर अधार्मिकांची चंगळ. कर्माचा एक अटळ सिद्धांत असा की जे पेराल तेच उगवेल, जसे कराल तसे भराल. परंतु प्रत्यक्ष व्यवहारात आपला अनुभव असा की जो माणूस न्याय नीतिधर्माने वागत असतो त्याला जीवनात खूप दुःखे भोगावी लागतात. उलट अधर्म अनितीने वागणारे, काळा बाजार तस्करी करणारे जीवनात मौज मजा करत असतात. गाडी, बंगला इत्यादी सर्व तऱ्हेच्या सुखसोयी यांची त्यांच्या जीवनात रेलचेल असते. हे सतत पाहिले की परमेश्वरावरील आपली श्रद्धा डळमळू लागते आणि वाटते की कर्मसिद्धांत ही एक भ्रामक कल्पना आहे आणि म्हणून आपणही अनिती अथवा अन्य अधर्माने पैसा मिळवण्यासाठी प्रेरित होतो. परंतु आपला हा फार मोठा गैरसमज आहे. नेहमी पुण्याचे फळ सुख व पापाचे फळ दुःखच असते. असे असता काही वेळा पाप करणारा माणूस आपल्याला सुख समृद्धीत वावरताना दिसतो. ते त्याच्या सांप्रतच्या पापकर्माचे फळ नसून त्याने पूर्वी केलेली काही पुण्यकर्मे त्याच्या संचितात जमा असतात. ती आता परिपक्व होऊन सांप्रत त्याला सुखरूपी फळे देत असतात. आणि सध्या तो करत असलेली पापकर्मे त्याच्या पूर्वपुण्याईचा जोर असल्याकारणे फळ दिल्याविना त्याच्या संचितात जमा होऊन राहतात आणि पूर्वपुण्याईचा जोर ओसरताच प्रारब्ध बनून त्याच्यासमोर उभी ठाकतात. पूर्वपुण्याईचा जोर असेपर्यंत पापकर्म माणसाला आपला प्रभाव दाखवू शकत नाही. संत कबीर म्हणतात, कबीरा तेरा पुण्य का जब तक रहो भंडार, तब तक अवगुण माफ है करो गुन्हा हजार. या जन्मी न्यायनीतीने वागणारी कित्येक माणसे दुःख दारिद्र्यात पिसत असताना दिसतात. याचे कारण वर म्हटल्याप्रमाणे त्यांची पूर्वकृत दुष्कृत्य आता आपला प्रभाव दाखवत असतात.
त्यांची या जन्मातील सत्कृत्य कालांतराने या वा पुढील जन्मी त्यांना सुख समृद्धी देणारच, यात तीळ मात्र संदेह नाही. कारण कर्म कायदा हा एकमेव कायदा आहे ज्यात अणुरेणू त्रुटी नाही. म्हणून प्रत्येकाने वर म्हटल्याप्रमाणे जगात काही तत्कालिक विपरीत असे प्रत्ययाला आले तरी कर्मसिद्धांत कायद्यावर आपला 100% विश्वास ठेवावा आणि निर्धारपूर्वक न्यायनीतीचा, सच्चाईचा राजमार्ग स्वप्नातही सोडू नये. एखाद्या बँकेचा मॅनेजर जरी आपला मित्र, नातलग असला तरी आपल्या बँक खात्यात आपली काही जमा संचित नसेल तर आपण पाठवलेल्या चेकवर तो आपल्याला काहीही रक्कम देऊ शकणार नाही. उलटपक्षी सदर बँक मॅनेजरच्या शत्रूनेही जरी काही रकमेची चेकद्वारे मागणी केली आणि त्याच्या खात्यात पुरेशी रक्कम शिल्लक असेल तर चेकच्या रकमेप्रमाणे त्या इसमाला पैसे दिल्याशिवाय मॅनेजरला पर्यायच नसतो. मग तो मनुष्य त्याचा कितीही कट्टर शत्रू असो. आपल्या चेकवर लिहिल्याप्रमाणे आपल्याला पैसे न दिल्याबद्दल आपण बँक मॅनेजरवर राग धरणे योग्य नाही, तर आपण कंबर कसून आपल्या खात्यातील शिल्लक वाढवणे हेच आपले कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे आपल्या दुःखाबद्दल ईश्वराला दोष देण्यात शहाणपणा नाही, तर आपले संचित सत्कर्म करून वाढवणे हेच आपले कर्तव्य आहे. मग पहा, नरसी मेहत्यांची हुंडी भगवंताने स्वीकारली अथवा पांडुरंग दामाजीचा पाडेवार झाला, तसा भगवंत तुमच्या हाकेला धावून येतो की नाही? धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.